कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या म्हणत काल सर्वत्र गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप. महाड शहरातील काकरतळे येथील सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून प्रबोधनात्मक देखावा, सामाजिक जाणीवेतून देखाव्यात पडणाऱ्या पावसाचे जलसंवर्धन. गणेश विसर्जनादरम्यान वृद्ध गेला वाहून, गणरायाला निरोप देताना खेडमधील खोपी तांबटवाडी येथे घडला प्रकार. आणि आमच्या पाठपुराव्यामुळे तळा ग्रामीण रुग्णालय सेवेत, रुग्णालय भेटीदरम्यान मंत्री अदिती तटकरेंचे प्रतिपादन. पाहूया सविस्तर वृत्त. पाच दिवसांच्या गौरी गणपतीचं काल मोरया मोरयाच्या गजरात पुढल्या वर्षी लवकर या म्हणत रायगड जिल्ह्याच्या पोलादपूर तालुक्यातील कामथी, ढवली, चोळई, सावित्री नदीपात्रात विसर्जन करण्यात आले. यावेळी मोरया मोरयाचा गजर सर्वत्र घुमत होता. तालुक्यातील पाचशे तीस गौरी व तेराशे चौसष्ट गणपतींचं परंपरेनुसार रीतिरिवाजाप्रमाणे विसर्जन करण्यात आले. गेले काही दिवस अधूनमधून संततधार पडणाऱ्या पावसाने काल सकाळपासून उघडीप केली असल्याने सूर्यदर्शन झाले होते. यावेळी टाळ मृदुंगाच्या स्वरात मोरया मोरयाच्या गजरात घरातील सर्व सदस्यांसमवेत तर काही जणांनी आपल्या गाडीतून तर काही जणांनी स्वतः हातात गणपती घेत विसर्जनस्थळी मार्गस्थ होत आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिलाय. गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर याच्या गजरात रायगड जिल्ह्यातील माणगाव शहरासह तालुक्यातील दुर्गम भागात खाजगी घरगुती गणपतीचे तसेच गौरीचे काळ व गोदा नदीच्या पात्रातून व तलावातून उत्साहात विसर्जन करण्यात आले. ढोलताशांच्या गजरात भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात गणेशभक्तांकडून हे विसर्जन करण्यात आले. यावेळी माणगाव पोलीस ठाण्यातर्फे चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दुपारी तीन वाजल्यापासून सायंकाळपर्यंत विसर्जन तालुक्यात सुरू होते. काही गणेश भक्तांनी गाडीतून गणराय विसर्जनासाठी आणले. माणगाव येथील काळनदी, कळमजे येथील गोदनदी या ठिकाणच्या गणपती विसर्जन घाटाजवळ विसर्जन करण्यात आले. तसेच नगरपंचायतीचे कामगार गणरायाचं विसर्जन करण्यासाठी तैनात ठेवण्यात आले होते. तसेच साळुंके रेस्क्यू टीम यावेळी काळनदी पात्रात तैनात ठेवण्यात आली होती. नगरपंचायतीतर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचं स्वागत करण्यात आलं.
विसर्जन ठिकाणी माणगाव नगरपंचायतीतर्फे गणेश भक्तांना पर्यावरणपूरक गणेशोत्सव अंतर्गत पर्यावरणाचे रक्षण करा, स्वच्छ सर्वेक्षण कार्यक्रमांतर्गत निर्माल्य येथे टाकावे असा संदेश देण्यात आला. माणगाव नगरपंचायतीतर्फे गणेश विसर्जनाची चांगली व्यवस्था करण्यात आली होती. अत्यंत उत्साही वातावरणात व शांततेत माणगाव तालुक्यात पाच दिवसांच्या गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. कोकणातील गणेशोत्सव या सण वर्षातील मोठा सण मानला जातो. त्यामुळे नोकरीनिमित्त बाहेरगावी असलेल्या चाकरमान्यांनी सहकुटुंबासहित गावाकडे येत असतात. यावर्षी मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात आला. गणेश भक्त गणेशोत्सव साजरा करताना आनंदाच्या वातावरणामध्ये भारावून गेलेले दिसत होते. वाहतुकीची कोंडी व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रत्नागिरी जिल्ह्यात काल एक लाख पंधरा हजार तीनशे चौतीस घरगुती गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. गौरीसोबत गणरायाच्या विसर्जनातील कोकणाची परंपरा आज देखील त्याच पद्धतीने जल्लोषात साजरी केली जाते. चिपळूण तालुक्यातील पेटमापमध्ये काल गौरी गणपती विसर्जन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले. पाच दिवस आरती, भजन, पारंपरिक नृत्याने संपूर्ण घर भक्तिमय रंगात न्हावून निघाले असतानाच विसर्जन मिरवणुकीत आबालवृद्ध, लहान थोर मोठे सर्वच भक्तिभावाने सहभागी झाले होते. यावेळी विसर्जन स्थळी गणेश भक्तांनी सामूहिक आरती करत गणपती बाप्पाला जड अंतकरणाने निरोप दिलाय. तसेच गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर याच्या जयघोषात बाप्पाचे मनोभावे विसर्जन करण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये खोपी तांबटवाडी या गावामध्ये दुर्दैवी घटना घडली आहे. काल पाच दिवसांच्या गणरायाला निरोप देताना खोपी तांबटवाडी येथील एक साठ वर्षीय वृद्ध तेथील डुबी नदीच्या पात्रात उतरला. यावेळी पाण्याच्या प्रवाहात वाहत जाऊन या वयोवृद्धाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. जयवंत सखाराम मोरे, वय साठ वर्ष, राहणार खोपी तांबटवाडी असे मयत झालेल्या वृद्धाचे नाव आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी गणेश विसर्जनाच्या वेळी घडली आहे. पाच दिवसांच्या गणरायाला निरोप दिल्यानंतर कोकणात गणेशोत्सवासाठी आलेल्या लाखो चाकरमान्यांचा परतीचा प्रवास सुरू झालाय.
मध्यरात्री सर्व रेल्वे स्थानकात मोठी गर्दी झाली. मात्र कोकण रेल्वेने गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी खेड ते पनवेल या विशेष सहा स्पेशल ट्रेन सोडल्यामुळे स्थानकातील गर्दी मोठ्या प्रमाणावर नियंत्रणात आली. यावर्षी गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कोकण रेल्वेला यश आलंय. दरवर्षी मोठी गर्दी स्थानकात होते, त्यामुळे प्रवासी रखडतात, तोडफोड करतात, तणावाचे वातावरण देखील निर्माण होते. मात्र यावर्षी कोकण रेल्वेच्या नियोजनबद्ध कारभारामुळे व स्पेशल ट्रेन्स सोडल्यामुळे चाकरमान्यांची मुंबईकडे जाण्यासाठी गैरसोय टळली आहे. त्यामुळे सुरक्षित आणि वेळेत प्रवास देखील होतोय. महत्त्वाचं म्हणजे गणेशोत्सवासाठी कोकणात आलेल्या चाकरमान्यांच्या परतीच्या प्रवासादरम्यान होणारे हाल आता कमी झालेत. आम्ही केलेल्या पाठपुराव्यामुळे तळा ग्रामीण रुग्णालय जनतेच्या सेवेसाठी सुरू झाले, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले आहे. तळा शहरात जवळपास दोन वर्षाच्या कालावधीनंतर सुरू झालेल्या तळा ग्रामीण रुग्णालयाला मंत्री अदिती तटकरे यांनी भेट देऊन आढावा घेतला. याप्रसंगी त्या बोलत होत्या. दोन वर्ष उलटून देखील ग्रामीण रुग्णालय सुरू होत नाही म्हणून तळा विकास आघाडीचे विराज टिळक व रामदास तळकर यांनी ग्रामीण रुग्णालय सुरू करण्यासाठी श्राद्ध आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर खडबडून जागे झालेल्या जिल्हा आरोग्य विभागाने आठवडाभरात हे रुग्णालय सुरू करणार असल्याचं लेखी पत्र दिलं व आठवडाभराच्या कालावधीनंतर हे रुग्णालय सुरूही झाले. मात्र मंत्री अदिती तटकरे रुग्णालयाच्या भेटीसाठी आल्यानंतर त्यांना याबाबत विचारले असता त्यांनी याचा स्पष्टपणे इन्कार केलाय.
सगळ्यांमध्ये गैरसमज आहे की या संदर्भातल्या हालचाली सुरू नव्हत्या. आम्ही अठ्ठावीस जूनला ज्या वेळेला या वास्तूचं उद्घाटन केलं, सगळ्यांना माहिती आहे की त्याच्यानंतर चार पाच दिवसाच्या कालावधीतच मी त्यावेळेला पालकमंत्री होती, राज्यमंत्री सुद्धा होती. त्यातून खरं तर बंद झालेलं हे काम त्या कालावधीमध्ये आम्ही सगळ्यांनी सुरू केलेलं होतं. दुर्दैवाने मधला एक सव्वा वर्ष आम्ही त्या ठिकाणी सत्तेमध्ये नसताना जरी आम्ही विभागाकडे पाठपुरावा करत होतो तरी त्यावेळेला योग्य तो प्रतिसाद दुर्दैवाने मिळत नव्हता. पण मधल्या या पाच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये त्या संबंधित विभागाच्या मंत्री महोदयांकडे आम्ही त्या संदर्भातला पाठपुरावा केला. आजही आम्ही पदांच्या मंजुरीचा जी आमचा अर्ज आहे तो साधारणपणे जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा आम्ही केलेला होता. माझी त्या संदर्भातली पत्र सुद्धा आहेत. त्याचबरोबर जून जुलै महिन्यामध्ये सुद्धा या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या पदांची मंजुरी मिळावी या संदर्भातला आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी पुन्हा एकदा ठेवला. त्याच्यामुळे आंदोलन काही आंदोलनकर्त्यांनी केलं असेल, स्वाभाविकरित्या नागरिकांची इच्छा असते की वास्तू आहे, रुग्णसेवा सुरू झाली पाहिजे, याबाबत काही दुमत नाही. पण आम्ही सगळेच त्या प्रयत्नांमध्ये होतो. शेवटी अर्धवटरित्या पदांची मंजुरी नसताना एखादं रुग्णालय सुरू करणे हे कुठल्याही नियमामध्ये बसत नसतं. त्याच्यामुळे काही वेळेला नियमांचा आणि काही परवानगींची आम्हाला सुद्धा दुर्दैवाने वाट बघावी लागत असते. पण ही वस्तुस्थिती खरी आहे की या रुग्णालयाला मंजूर होऊन कालावधी बराच झालेला होता, पण दुर्दैवाने ते सुरू होऊ शकलेलं नव्हतं.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून विविध देखावे सादर केले जात आहेत.
रायगड जिल्ह्याच्या महाड शहरातील काकरतळे येथील मंडळाच्या माध्यमातून सलग पंधरा वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातोय. काकरतळे येथे असलेले हे मंडळ छोटे असले तरी गेली काही वर्ष सामाजिक जाणीवेतून देखावे सादर करते. मंडळाच्या माध्यमातून आतापर्यंत चंद्रयान, सेंद्रिय शेती, गोपालन आदी विषयांवर देखावे सादर करण्यात आलेत. यावर्षी इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या आवरणाचे पुठ्ठे, लाकडी फळ्या आदी टाकाऊ वस्तू गोळा करून देखावा सादर करण्यात आलाय. याकरिता मंडळातील लहान बच्चे कंपनी आणि तरुणांनी वीस दिवस मेहनत घेतली आहे.
तो टाकाऊपासून टिकाऊ असाही आहे, कारण की ज्या काही ज्या घरांना वापरलेल्या वस्तू आहेत त्या आम्ही ज्या लोकांनी कार्डबोर्ड असे फेकलेले आहेत त्यांना यूज नाही आहे, त्याच्यापासून बनवलेलं आहे. की कुठलाही असं की कमी खर्चात मंडळाला कसं आपण चांगला देखावा दाखवता येईल असं ह्याचा एक उद्देश आहे.
त्याचं संकल्पना काय? त्या
तर यातनं आम्हाला संकल्पना लोकांना असं दाखवायचं आहे की आपण जे पावसाळ्यात पाणी जे आपण फुकट घालवतो त्याच्यासाठी आपण केलेला हा प्रोजेक्ट आहे.
किती वेळ लागला काम हे काम?
हे काम करण्यासाठी कमीत कमी आम्हाला एक वीस दिवस लागले सगळं करण्यासाठी. प्रोजेक्ट उभा करे करायला आम्हाला वीस.
कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळतो. लाखो बिलियन लिटर पाणी वाहून जाते आणि थेट समुद्राला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळून देखील पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि इतर पद्धतीने जलसंवर्धन केल्यास इमारतींना इतर कामासाठी लागणारे पाणी देखील यातून वापरता येणे शक्य आहे. हे पाणी कसे वाचवायला पाहिजे यासाठी महाड काकरतळे मंडळाच्या सदस्यांनी हा अनोखा देखावा सादर केलाय.
आता जर का आपण बघायला गेलं तर दिवसेंदिवस जमिनीखाली पाण्याची पातळी कमी होत चालली आणि दुष्काळाचं तर एवढं सावट आता महाराष्ट्रावरती आलंय आपल्या की जर का बघायला गेलं तर वर्षाच्या बारा महिने जर का आपण पाण्याचा जमिनीमधला उपसाच करत असतो, परंतु जमिनीचं पुनर्भरण होतच नसतं. तर यासाठी आमच्या मंडळाने हा आपल्यासमोर एक आयडियल असा एक प्रोजेक्ट आपल्यासमोर उभा केला आहे. या प्रोजेक्टमध्ये आपण काय केलंय तर तीन टाईपमध्ये घरं दाखवलेत, बिल्डिंग दाखवले आपण, बंगलो दाखवलेत आणि एक छोटी घरं दाखवलेत. या तिन्ही टाईपच्या घरामध्ये आमचा दाखवण्याचा उद्देश असा आहे की शहरी भागासाठी असो तुमच्या किंवा तुमचे फार्म हाऊस सारखे ठिकाण असू दे किंवा तुमचे ग्रामीण भागातले घरं असू दे, जिथं जिथं पाण्याचा प्रश्न होतो तिथं हा आमचा प्रोजेक्ट तुम्ही दाखवा. शोष खड्ड्याद्वारे, विहिरींद्वारे, जे बोरवेलचं किंवा जमिनीचं पाझर तलावाद्वारे जे जमिनीच्या जमिनीमधील भूगर्भाची पातळी आहे ती कशी वाढावी हा आपण याच्यामध्ये दाखवला आहे. तुम्ही तुमच्या घराला घराच्या इथे किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या मंडळींना सांगितलं तर नक्कीच याचा फायदा होईल. जे आपल्या महाराष्ट्रावर येणारं जे दुष्काळाचं संकट आहे ते नेहमी दूर होईल. वर्षाच्या बारा महिने तुम्हाला तुमच्या गरजेच्या गरजेपुरतं जेवढं पाणी मिळतं तेवढं पाणी तुम्हाला हा जर का प्रोजेक्ट राबवला तर नक्कीच मिळेल. जेवढं.
भविष्यातील पाणी टंचाई हा विषय डोळ्यासमोर ठेवून भविष्यात शहर विकसित होत असताना रेन वॉटर हार्वेस्टिंग सारखे उपक्रम इमारत बंगले या ठिकाणी राबवले तर काकरतळे या छोट्याशा मंडळाने सादर केलेला हा देखावा पाण्याच्या समस्यांवर उपयोगी येईल यात शंका नाही. उदय सावंत, माझे कोकणसाठी, महाड, रायगड.
थेट घरापर्यंत येते म्हणून तर माजू नका. थेट घरापर्यंत येते म्हणून तर माजू नका.
रायगडमधील सुधागड तालुक्यातील पाली येथील अंबिके कुटुंबाने या वर्षीच्या गणेशोत्सवातून एक अद्वितीय आणि भावनिक संदेश दिलाय. त्यांनी आपल्या घरगुती गणेशोत्सवातून बालकांच्या शोषणाविरुद्धचा संदेश साकारलाय. त्यांनी सजावटीमध्ये चला मोडीत काढूया गतिशून्य संवेदनाहीन मदनमस्त देह अंतर्गत बालकांवरील अत्याचार थांबवणे असा संदेश दिलाय. या भावनिक देखाव्याद्वारे अंबिके कुटुंबाने समाजाला बालकांच्या शोषणाच्या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी आपल्या या अनोख्या उपक्रमाद्वारे गणेशोत्सवाला एक सामाजिक संदेश देण्याचे माध्यम बनवले. अंबिके कुटुंबाच्या या उपक्रमामुळे अनेक नागरिकांनी त्यांचे कौतुक केले. सोशल मीडियावर देखील या देखाव्याची चर्चा रंगली आहे. अनेकांनी या कुटुंबाला त्यांच्या या प्रयत्नाबद्दल शुभेच्छा दिल्यात, कारण दरवर्षी अंबिके कुटुंबीय पर्यावरणपूरक व सामाजिक संदेशपर देखावा करून सामाजिक बांधिलकी जोपासत असते.
अंबिके कुटुंबांमध्ये आपल्या सर्वांचं इथे मी स्वागत करतो. अंबिके कुटुंबीय दरवर्षी गौरी गणपतीच्या सणाला म्हणजेच गणेशोत्सवाच्या सणाला सजावट अंतर्गत विविध सामाजिक संदेशपर आणि पर्यावरणपूरक देखावे करण्याचा आमचा हा प्रयत्न असतो. याही वर्षी कोणता विषय घ्यावा इथून सुरुवात झालेली आमची निवड, ते जो विषय घेतलेला आहे आम्ही तो म्हणजे मुलांची आणि स्त्रियांची लैंगिक शोषणाविरुद्ध लढा. म्हणजेच आपण जर पाठीमागे बघितलं या गणपतीच्या मागे तर मोडीत काढूया संवेदनशील गतिशून्य मदनमस्त देह या थीमखाली आम्ही हा देखावा बनवलेला आहे. याच्या अंतर्गत जो आम्ही चित्र दिलेला आहे तर आपण एकीकडे कोलकाता प्रकरण घडलं म्हणजे डॉक्टरांवर अत्याचार झाला, महिला डॉक्टरांवर, आणि एकीकडे बदलापूरमध्ये छोट्या लहान मुलींवर झालेला अत्याचार. हे प्रकरण वाटतं तितकं सोपं नाही आहे आणि ह्या प्रकरणानंतर सामाजिक जनक्षोभ जो उद्रेक झाला आणि तोच विषय आम्ही इथे मांडण्याचा प्रयत्न केला. हा विषय मांडताना अनेक बाबी आपल्या डोळ्यासमोर आल्या, समाजासमोर आल्या आणि वर्तमानपत्र, सोशल मीडिया याच्यावर खूप चर्चा रंगली. पण हा विषय घेताना हा नक्की विषय काय आहे, त्यासाठी शासन नक्की कसं खडबडून जागं झालं आणि त्यानंतर शासनाची सुरू झालेली सर्व समित्या असतील, C C T V camera असतील किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी असतील, मुलांची सुरक्षितता, ह्या सगळ्या बाबी डोळ्यासमोर आल्या. पॉक्सो ॲक्टची चर्चा रंगू लागली सोशल मीडियावर आणि हा दाखवण्याचा छोटासा प्रयत्न चित्रातून असेल. आपण एकीकडे महिलांवर अत्याचार झाले किंवा कोणाहीवर अत्याचार झाले की फक्त मेणबत्त्या घेऊन उभ्या राहतो, त्या मेणबत्त्या न उभ्या घेता त्या स्त्रीला किंवा त्या मुलांना सुरक्षित वातावरणामध्ये जगू द्या आणि हा जगण्याचा हक्क त्यांना आहे, एक माणूस म्हणून, एक स्त्री म्हणून. तिला आपण ज्याप्रमाणे देवी म्हणून मानतो तर तिला एक स्त्री म्हणून तिला जगू द्या आणि ह्या स्वातंत्र्याच्या अमृतमहोत्सवी वर्षानंतरही या बाबी आपल्या ह्या भारतामध्ये घडतायत, ह्या महाराष्ट्रामध्ये घडायला लागलेल्या आहेत. त्या न होता त्याच्याही पलीकडे जाऊन आपण मुलांची आणि महिलांची सुरक्षितता कशा प्रकारे आपल्याला सांगता येईल, पॉक्सो ॲक्टचे निकष काय आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहे, ते समाजापर्यंत कशी सोप्या आणि साध्या पद्धतीने पाठवता येतील, त्यानंतर मुलांची लैंगिक शिक्षण याच्यावर भाष्य कधी होणार, चर्चा कधी होणार, अजून लपून छपून चाललेल्या गोष्टी या मुलांपर्यंत कशा साध्या पद्धतीने आणि पालकांच्या मार्फत समुपदेशन घडलं जाणार हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही अंबिके कुटुंबियांनी केलेला आहे आणि भाविकांनी याचा भरपूर लाभ घेतलेला आहे गेल्या चार पाच दिवसामध्ये. त्यासाठी एक ऑडिओ क्लिप पण आम्ही जोडलेली आहे. सोशल मीडियावर याची व्हिडिओ, इन्स्टावर याची रीलसुद्धा आम्ही पाठवलेली आहे. त्याच्या माध्यमातून हा देखावा सामाजिक संदेशपर आणि प्रबोधनात्मक ठरत आहे.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.